नमस्कार. काही काही पदार्थ असे असतात की जे इत- इतके झटपट बनतात आणि अ, अगदी काही खूप खास नसेल त्याच्यात, पण ती जी चव असते त्या पदार्थाची ती इतकी मस्त असते आणि विशेषतः आणि विशेषतः ते जर पदार्थ आपल्या लहानपणीचे असतील तर इतके मस्त आनंद देऊन जातात त्या आठवणी. पुन्हा कधी जर पदार्थ आपण तो केला तर त्या मागच्या आठवणी तशा एकामागोमाग एक अशा आठवतच जातात. आजच्या या पदार्थाचं पण तसंच आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा अ, मस्त असे कुरमुरेवाले यायचे दुपारी कुरमुरे विकायला, असे पोत्यात घालून फ्रेश एकदम कुरमुरे असायचे ते आणि ते इतके खमंग आणि फ्रेश असायचे, ताजे ताजे कुरमुरे की ते असे नुसते खाल्ले तरी पण त्याची चव इतकी सुंदर लागायची, इतकी मस्त लागायची चव. तर मग आई असे मस्त पावशेर शेर असे घ्यायची आणि त्याचे चिवडे, भेळ, भत्ता हे तर आई बनवायचीच. पण कधी अशी तीन चार वाजता भूक लागली आणि चिवडा वगैरे नसेल केलेला तर मग असे पटकन आई कुरमुरे करून द्यायची, मसाल्याचे कुरमुरे, आणि ते इतके चवीला छान लागायचे. आणि खरंच म्हटलं आज मला एकदम ते आठवलं आणि म्हटलं चला आज आपण करून बघूयात. तर काही पदार्थ असे असतात ना, म्हणजे खूप पदार्थ आहेत जे आपल्या लहानपणी आपण खूप खायचो, म्हणजे आपली आई आपल्याला खूप करून द्यायची. पण जसे जसे आपण मोठे होतो अ, त्यानंतर ते पदार्थ थोडे कमी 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 प्रमाण होत जातं. पण माझ्या मते असं नको व्हायला, ते आपण करतच राहायला पाहिजे. जसं कुरमुऱ्याचे लाडू, त्यानंतर ह्याचा कुरमुऱ्याचा चिवडा, अ, गुळचुरम्याचे लाडू, पापडाचा चुरा, हे सगळे पदार्थ ना असे खूप झटपट बनतात आणि लहानपणीची आठवण देऊन जातात. तर इकडे मी वाटीभर कुरमुरे घेतलेले आहे. जर ते सॉगी झाले असतील तर हलकेसे परतवून घ्यायचे. त्यामध्ये शेव टाकली, पण ती पण ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर. जेव्हा आई बनवायची तेव्हा कांदा कोथिंबीरसुद्धा एवढी काही घालायची नाही, कधी कधीच टाकायची, तरी पण त्याची चव खूप छान लागायची. आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार लाल तिखट आणि मीठ. बस, फक्त लाल तिखट, मीठ आणि वरून तेल एवढंच घातलं तरीसुद्धा ह्या कुरमुऱ्यांची चव एकदम मस्त लागते. आता सर्वात आधी हे मी मिक्स करून घेते आणि वरून कच्चं तेल जे आपलं खायचं तेल असतं ते मी छोट्या दोन पळ्या घालते आणि हे सगळं आता आपण एकत्र करून घेणार आहोत. तर भेळ वगैरे हे सगळं आपल्याला नेहमीच बनवायला जमत नाही. फरसाण घरात असेलच असं पण नाही, कारण अ, दरवेळेसच आपण फरसाण वगैरे नाही खाऊ शकत. मग असं झटपट कधी-कधी कुरमुरे असा पदार्थ करून बघा, मसाला कुरमुरे ते इतके छान चवीला लागतात आणि अ, तीन चार वाजता जी हलकी-फुलकी भूक असते ती पण आपलं अ, अगदी खूप काही हेवी खायचं नसतं आपल्याला, मग तेव्हा असं झटपट बनवून आपण खाऊ शकतो. तर तुमच्या लहानपणी पण असे काही पदार्थ होते का की जे तुम्ही खायचे लहानपणी, भरपूर खाल्लेले आहेत, भूक लागल्यावर आईने करून दिले तुमच्यासाठी आणि आता ते कुठेतरी मोठे झाल्यावर खाणं कमी झालेलं आहे, असे काही पदार्थ असतील, अशा काही आठवणी असतील तर न-, नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये शेअर करा, आम्हाला सुद्धा ते वाचायला आवडेल. तेव्हा ही पण रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.